नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी खूप मोठी अपडेट आणि खूप मोठी महत्त्वाची बातमी. चला बघूया मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गाबाबत बंदीची हाक दिल्ली दरबारी, स्थगितीसाठी राजू शेट्टींनी घेतली नितीन गडकरींची भेट. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली आहे. त्यावेळी बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग स्थगिती देण्याबाबत चर्चा झाली. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक अडचणी समोर येत आहेत. गावकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या तीव्र विरोधानंतर जमीन संपादन करण्यामध्ये मोठा अडथळा निर्माण होत आहे. यावरून अनेकदा आंदोलन देखील झाले असून यावरून आता दिल्लीमध्ये मागणी करण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. यावेळी बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गाला स्थगिती द्यावी आणि त्याऐवजी रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग सहा पदरी किंवा आठ पदरी करावे अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. केंद्र सरकारने सध्या अस्तित्वात असलेल्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग सहा पदरी किंवा आठ पदरी करावे व राज्य सरकारवर पडणारा शक्तीपीठ महामार्गाचा आर्थिक बोजा कमी करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रा संस्थापक राजू शेट्टी यांनी केली. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रिमंडळ नितीन गडकरी यांच्याकडे मागणी केली. या भेटीनंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की सध्या अस्तित्वात असलेला रत्नागिरी नागपूर हा महामार्ग कमी भविष्यात गरज पडल्यास केंद्र सरकारचा महामार्गाचे रुंदीकरण करण्यास कोणतीही अडचण नसून सध्या महामार्गावर बऱ्याच ठिकाणी सहा पदरी व आठ पदरी अनुषंगाने जमीन संपादनही झाले आहे. केंद्र सरकारने लगेचच या महामार्गाचे सहा पदरी किंवा आठ पदरी केल्यास जनतेवर टोलचा बोजा पडणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. राज्य सरकारने कुठल्याही देवस्थान समिती अथवा भक्तांनी मागणी केली नसताना शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातला आहे. पवनार ते पत्रादेवी पर्यंत असणारे सर्व देवस्थान रत्नागिरी नागपूर सध्या अस्तित्वात असलेल्या महामार्गालगत आहेत. कोणत्याही देवस्थानाला दर्शनासाठी जात असताना वाहतुकीची कोंडी होत नाही. शक्तीपीठ महामार्ग हा फक्त गडचिरोलीच्या खाणीमधील बॉक्साईट गोवा या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी होणार असल्याचे सामान्य जनतेला याचा कोणताच लाभ होणार नसून या उलट जनतेच्या डोक्यावर टोलचा भुर्दड पडणार असल्याचे राजू शेट्टी म्हणाले. केंद्र सरकार व राज्य सरकार करत असलेल्या राज्य रस्ते या प्रकल्प किमतीत मोठी तफावत असून केंद्र सरकारपेक्षा तिपटीने प्रकल्पाची किंमत जादा आहे. शक्तीपीठ महामार्गातून किमान पन्नास हजार कोटीचा घपला पाडला असून हा बोजा राज्यातील जनतेच्या माथी पाडणार आहे. यामुळे राज्य सरकारने सदर बाबीचा गांभीर्याने विचार करून शक्तीपीठ महामार्ग स्थगिती देणे गरजेचे असल्याची मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. त्यामुळे आता बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गाचा वाद दिल्ली दरबारी तरी मिटणार आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. चला तर मित्रांनो, धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.